नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Chhava चित्रपट आल्यानंतर त्या चित्रपटामध्ये संभाजी महाराजांना पकडून देण्यामध्ये ज्यांची भूमिका आहे असं दाखवले ते म्हणजे गणोजी आणि कान्होजी. ते Ganoji Shirke, Kanoji SHirke यांचं नाव आल्यानंतर किंवा सगळा प्रसंग दाखवल्यानंतर त्यांचे जे वंशज आहेत आत्ताचे, जे त्यांचे वंशज असल्याचं म्हणतायत आणि त्या दृष्टीने त्यांनी पत्रकार परिषद घेत त्या संदर्भात टीका केली की या सगळ्या प्रसंगामुळे आमची शिर्के कुटुंबियांची किंवा शिर्के वंशज जे आहेत त्यांची बदनामी करण्यात आलेली आहे आणि यासाठी अर्थात दिग्दर्शक जे आहेत त्यांनी माफी मागितली पाहिजे वगैरे वगैरे. हे सगळं रोजच्या रोज चालू आहे. त्यावर मग वेगवेगळ्या चॅनलवर म्हणा, वेगवेगळ्या वाहिन्यांवर, वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये रोजच्या रोज त्याबद्दलचे दाखले दिले जात आहेत, चर्चा केली जाते. इतिहासातली काही दाखले, आदेश, पत्र यांच्या माध्यमातून त्याबद्दलचा खरा इतिहास काय हे सांगण्याचा प्रयत्न होतोय. पण या संदर्भात काही अशा लोकांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेतल्या जात आहेत ज्यांना इतिहासाचा अभ्यास नाही, जे इतिहास संशोधक नाहीत, इतिहास अभ्यासक नाहीत, ते कुठले तरी राजकीय नेते असतील, काय त्यांचा इतिहासाचं कदाचित वाचन असू शकतं, पण इतिहास अभ्यासक कोण आणि इतिहास वाचक कोण याचा फरक जो आहे याच्यामधला हा समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला जे आवडेल तो इतिहास नाही. पत्रामध्ये जे लिहिलेलं आहे त्या काळातल्या बखरींमध्ये जे लिहिलेलं आहे, जसं जेधे शकावलीचा उल्लेख होतो त्यामध्ये काय लिहिलेलं असेल, तत्कालीन लोकांनी जे काय लिहून ठेवलं, जे काय पत्रव्यवहार जपून ठेवलेले आहेत त्याच्यावरनं काही तर्क बांधले जातात, काही अंदाज येतात त्याच्यावरनं आणि त्यातून तो इतिहास लिहिला जातो, त्याला इतिहास म्हणतात. त्यामुळे सर्वसामान्य लोकांनी इतिहास म्हणजे काय हे ऐकताना तो इतिहास अभ्यासक बोलतोय का, तो कोणत्या पत्राच्या आधारे सांगतोय का, याचं भान बाळगणं अत्यंत आवश्यक आहे. जो आपली मतं व्यक्त करतो तो मतं व्यक्त करणं म्हणजे इतिहास नाही. आजकाल आपण पाहतो मीडियामध्ये Chhatrapati Sambhaji Maharaj, Chhatrapati Shivaji Maharaj यांच्याबद्दल काहीतरी एखादा घटना घडते आणि चर्चा सुरू होते, मग कोणीतरी उठून जितेंद्र आव्हाडांना प्रश्न विचारतो, तुम्हाला काय या संदर्भात वाटतं, आणि ते प्रतिक्रिया देतात की हे सगळं मनुवाद्यांचं राजकारण आहे, ब्राह्मणांचं राजकारण आहे. नेहमीचीच प्रतिक्रिया ही असते.
ही प्रतिक्रिया दिल्यावर सनसनाटी निर्माण होते, बाकी काही होत नाही. त्यामुळे अशा प्रतिक्रिया ज्या आहेत त्यांना काही अर्थ नसतो, त्याला शून्य किंमत आहे इतिहासाच्या दृष्टीने. इतिहास म्हणजे फक्त पुरावे, हे लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जो पुराव्यासह लिहितो त्याच्यावरच आपण विश्वास ठेवू शकतो. आता काही चर्चांमध्ये आपण पाहिलं असेल, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की अशाच काही उथळ प्रतिक्रिया देणारे लोक आहेत की ज्यांचा इतिहास अभ्यासक म्हणून काही संबंध नाही, ना ते इतिहास संशोधक आहेत, ते पूर्ण वेळ इतिहासाचा अभ्यास कधी करत नाहीत. एक तर ते राजकारणामध्ये आहेत किंवा आणखी काही कामं करत असतील. पण असे लोक जे आहेत त्यांच्यावर आपण विश्वास कसा ठेवणार? मग कुठेतरी ब्राह्मणांचा संबंध जोडायचा आहे, मनुवादी म्हणायचे, कुठेतरी आणखी काही उल्लेख जे आहेत ते करायचे आहेत, ठराविक लोकांची नावं घ्यायची आहेत. अशा पद्धतीने इतिहास जो आहे तो कधीच मांडता येत नाही, याचं भान आपण बाळगणं अत्यंत आवश्यक आहे. तेव्हा आत्ता हा जो Ganoji Shirke, Kanoji Shirke यांचा संबंध आला या चित्रपटामध्ये, त्यावरनं शिर्केंचे वंशज जे आहेत त्यांनी पत्रकार परिषदा घेतल्या, टीका केली की लेखकाने किंवा संबंधित दिग्दर्शकाने माफी मागायला पाहिजे. त्यातल्या Laxman Utekar यांनी माफी मागितली सुद्धा, म्हणजे ती यासाठी मागितलेली नाही की आपण सगळं चुकीचं दाखवलंय, की आपण चुकलेलो आहोत, यासाठी माफी नाही आहे. तुम्हाला काही चुकीचं वाटलं असेल, तुम्हाला वेदना झाल्या असतील तर मी माफी मागतो, पण त्यांचं म्हणणं तर ऐकून घेतलं पाहिजे की हा चित्रपट जो आहे हा पूर्णपणे Chhava या कादंबरीवर आधारित आहे, शिवाजी सावंत यांच्या. Laxman Utekar सांगतायत की आमच्या डिस्क्लेमरमध्ये जे सुरुवातीला दाखवण्यात येतं त्याच्यामध्ये या चित्रपटाचा मूळ गाभा जो आहे तो कशातून घेतलेला आहे, तर Chhava या कादंबरीतून घेतलेला आहे. कादंबरी काल्पनिक असू शकते. काल्पनिक म्हणजे काय की त्याच्यातलं सगळं काल्पनिक नसतं, त्यातले काही प्रसंगही उभारण्यात आलेले असतात, चितारण्यात आलेले असतात, ते प्रत्यक्षात ते त्या ठिकाणी घडलेलंच असेल असं नाही, पण तुम्हाला एक भावनिक करण्यासाठी, तुम्हाला त्याच्यात गुंतवण्यासाठी ते तसे प्रसंग उभारावे लागतात. पण मूळ त्याचा आधार जो असतो तो ही अशी पत्र, बखरी, इतिहास संशोधकांनी केलेलं काम याच्या आधारावरच ते केलेलं असतं. आणि Chhava कादंबरी इतकी जुनी आहे, त्याच्यामध्ये हा उल्लेख आहे, Ganoji Shirke, Kanoji Shirke यांचा उल्लेख आहे, शिर्के आणि संभाजी महाराज यांच्यामध्ये असलेला जो वाद आहे त्याविषयीचा उल्लेख आहे.
संभाजी महाराजांसोबत ज्या कवी कुलेश यांची हत्या करण्यात आली, काही ठिकाणी त्यांना कवी कलश असं सुद्धा म्हणतात, ते कवी कुलेश जे आहेत ते शिर्केंची मनधरणी करायला गेल्याचा उल्लेख त्याच्यामध्ये आहे. कशासाठी गेले तर शिर्के हे औरंगजेबाला जाऊन मिळाले होते, त्यामुळे त्यांची मनधरणी करायला पुन्हा एकदा स्वराज्यात या संभाजी महाराजांच्या पाठीशी उभे राहा. कारण औरंगजेबाचं आव्हान मोठं होतं, प्रचंड सैन्य होतं, रोजच्या रोज तो संभाजी महाराजांसोबत असलेले वेगवेगळे सरदार, वतनदार या सगळ्यांना फोडण्याचं काम आणि स्वतःकडे खेचून घेण्याचं काम करत होता. त्यामुळे स्वतः संभाजी महाराज जे आहेत ते सुद्धा दुःखी झाले होते. हे सगळे प्रसंग त्या कादंबरीमध्ये सुद्धा येतात आणि कादंबरीतलंच त्या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तेव्हा जर आक्षेप घ्यायचा असेल तर लक्ष्मण उतेकरांवर कशाला आक्षेप घ्यायचा, तो कादंबरीवर आक्षेप घ्या, शिवाजी सावंत यांच्या कादंबरीवर आक्षेप घ्या, ते वाचा, त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे आणि ते म्हटलेलं कोणत्या इतिहासाच्या पानांमध्ये आहे का? कारण शिवाजी सावंत यांनी कादंबरी लिहिताना त्यांना डोक्यामध्ये आलं म्हणून त्यांनी लिहिलेलं नाही, त्यांनी ती लिहिताना जे जे संदर्भ घेतले त्यांची संदर्भ सूची मागे दिलेली आहे. मग त्याच्यामध्ये वासी बेंद्रेंचं जे काही छत्रपती संभाजी महाराजांचं पुस्तक आहे किंवा त्यांनी जो लिहिलेला इतिहास आहे त्याचा संदर्भ घेतला आहे, जदुनाथ सरकारांचा घेतलेला आहे, सेतू माधवराव पगडी यांचा घेतलेला आहे. अनेक इतिहास संशोधक, इतिहासाचे वाचक नव्हे, इतिहासाचे संशोधक जे आहेत त्यांनी केलेला अभ्यास, त्यांनी जे मांडलेलं सगळा जो इतिहास आहे, वेगवेगळ्या पद्धतीचा अभ्यास पत्र, यातून जो काही इतिहास त्यांनी लिहिला आहे त्याचा अभ्यास करून त्या आधारावर ती कादंबरी लिहिलेली आहे. त्या तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही इतिहास पहिला अभ्यासा. खरोखर इतिहासात असा उल्लेख आहे का शिर्के आणि संभाजी महाराज यांच्यात काही वाद होता का? येसुबाई या शिर्के घराण्यातल्याच आहेत, त्यांच्याबद्दल सगळ्यांच्या मनात आदर आहे. तेव्हाच्या काळामध्ये जे काही शिर्के औरंगजेबाला मिळाले असतील किंवा ते संभाजी महाराजांच्या विरोधात काम करत असतील तर तो काळ आता गेलेला आहे. आता त्याचं रडगाणं गाण्यात काही अर्थ नाही. पण जे घडलेलं आहे ते घडून गेलं, ते दाखवलं कोणी तर त्याच्यामुळे कोणाची आत्ताच्या काळातल्या शिर्क्यांची अजिबात बदनामी होत नाही. ते बघून लोक काय आत्ताच्या शिर्केंना कोणी बोल लावत नाहीयेत. हे शिर्केंच्या वंशजांनी पण लक्षात घ्यायला पाहिजे.
की आमच्यावर कोणी या बोल लावत नाहीये. कोणी चित्रपट बघून गणोजी आणि ही कान्होजी जे आहे त्यांची नावं बघितल्यानंतर लगेच शिर्के कुटुंबावर आरोप करायला सुरुवात केली नाही, कोणी केलं नाही. किंबहुना कोणाला माहितीही नव्हतं. आत्ता हे जे सगळे वंशज चॅनलवर येत आहेत किंवा प्रतिक्रिया देत आहेत, पत्रकार परिषदा घेत आहेत, ते शिर्केंचे वंशज आहे ते कोणाला आत्तापर्यंत माहिती नव्हतं. आज तेच स्वतःहून येऊन सांगायला लागले की आमची बदनामी झाली. गणोजी आणि कान्होजी शिर्के यांचे कोणाला फोटो तरी माहिती आहेत का? आज आपल्याला Chhatrapati Shivaji Maharaj, Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्या प्रतिमा कशा होत्या, कसे दिसायला ते होते, याची अनेक चित्र उपलब्ध आहेत. आपल्या डोळ्यासमोर ते चित्र येतं. गणोजी आणि कान्होजीचं येतं का चित्र? गमतीचा भाग म्हणजे आज कुठल्याही तुम्ही पहा, अनेक यूट्यूब चॅनलवर या संदर्भात विश्लेषण करतायत अनेक लोक, गणोजी आणि कान्होजी खरे कोण होते, काय खरोखर फितुरी केली होती का, वगैरे वगैरे. तेव्हा फोटो कोणते वापरतायत त्यासाठी? त्यात सारंग साठेचा फोटो, सुव्रत जोशीचा फोटो, ते आहेत का खरोखर गणोजी आणि कान्होजी? पण त्यांचे फोटो वापरावे लागतायत. म्हणजे अशी अवस्था आहे आपली इतिहासावर बोलणाऱ्यांची. म्हणून खरा तर अभ्यास पहिल्यांदा केला पाहिजे की खरोखर शिर्क्यांच्याबद्दल काय काय म्हटलेलं आहे इतिहासामध्ये. खरोखरच त्या ठिकाणी तुम्हाला काही दावा करायचा असेल तर. आता इथे असं म्हटलं जातं की Laxman उतेकरांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, त्यांनी माफी मागावी. एवढी टोकाची भूमिका घेण्याची काय आवश्यकता आहे? त्यांनी जर Chhava या कादंबरीमधलंच काहीतरी लिहिलेलं आहे, तेच बघून त्यांनी चित्रपट काढलेला आहे, त्याच्या पलीकडचं काही स्वतःच्या डोक्यातलं काही कल्पना त्याच्यात वापरलेलं नाही, तर मग Chhava कादंबरीत जे लिहिलेलं आहे ते चुकीचं आहे का हे ठरवलं पाहिजे. पण काही लोक जाणीवपूर्वक त्याला वळण काय देत आहेत की हे ब्राह्मणांनी कोणीतरी केलं, मग कुठली तरी फ्रान्सिस मार्टिनचं एक कुठलं तरी पान घेऊन येतात आणि त्याच्यामध्ये बघा ब्राह्मणाचा उल्लेख केलेला आहे. हा असा इतिहास आपण मांडणार आहे लोकांसमोर, त्याच्यातून आपण हास्यास्पद ठरतो, लोक हसतात आपल्यावर. कोणतरी एक पान घेऊन येतो, त्या पानामध्ये काहीतरी म्हटले म्हणजे इतिहास आहे का तो? आणि ज्यांना हे ब्राह्मण मराठे असा वाद लावायचा आहे, ब्राह्मण संभाजी महाराज, ब्राह्मण शिवाजी महाराज असा ज्यांना वाद लावायचा असतो रोज, त्यांच्या दृष्टीने ही उत्तम संधी असते. त्यांना ही अशी संधी अजिबात उपलब्ध करून देता कामा नये. असे अनेक यूट्यूबर आज पडलेले आहेत जे रोज उठून हे मनुवादी, ब्राह्मणवादी या संदर्भात बोलत असतात. ते खरे जातीयवादी आहेत. त्यापासून आपण सावध राहणं अत्यंत आवश्यक आहे.
शिवाजी महाराजांच्या सोबत अनेक ब्राह्मण होते, संभाजी महाराजांच्या सोबत सुद्धा अनेक ब्राह्मण होते, अनेक ब्राह्मण असेही होते जे स्वराज्याच्या विरोधात सुद्धा होते, पण फक्त ब्राह्मण नव्हते, मराठे सुद्धा अनेक स्वराज्याच्या विरोधात होते. कारण शिवाजी महाराजांना आदिलशाही, निजामशाही, मुघल यांच्याशी लढताना स्वकीयांशी लढा द्यावा लागला. हे काय खोटं नाहीये. हे स्वकीय कोण आहेत? मराठे सुद्धा आहेत, ब्राह्मण सुद्धा आहेत. ज्यांनी काय फितुरी केली असेल किंवा ते जाऊन औरंगजेबाला मिळाले असतील किंवा आदिलशहाला मिळाले असतील. आपलं स्वतःचं साम्राज्य टिकवायचं तर शिवाजी महाराजांच्या छत्राखाली कसं काय जाणार आपण, अशी भूमिका असणारे अनेक लोक होते. अनेक लोक असे होते जे स्वतः शिवाजी महाराजांसोबत आले, नकोय गुलामीचं जगणं असं म्हणत. त्यामुळे फक्त ब्राह्मण कोणाच्या तरी विरोधात होते हे जे चित्र उभं केलं जातं ते सपशेल खोटं आहे. आणि म्हणून इतिहास जाणून घेणं आणि तो इतिहास संशोधकांकडून जाणून घेणं, त्यांच्या पत्रांमधनं जाणून घेणं, त्यांच्या पुस्तकांचा अभ्यास करून जाणून घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. असे चित्रपट नेहमी येत असतात आणि तेव्हा चर्चा सुरू होते, जी जशी आता Chhava चित्रपटाच्या निमित्ताने झालेली आहे. म्हणजे संभाजी महाराजांनी केलेला त्याग, बलिदान हे राहिलं बाजूला, त्याविषयी कोणीच बोलत नाही. काही बोलतायत कोणावर? गणोजी शिर्केंमुळे किंवा कान्होजी शिर्केंचा उल्लेख केल्यामुळे आमचा अपमान झाला. किती छोटी गोष्ट आहे. जो काळ गेला, 300-350 वर्ष होऊन गेली, अजूनही कोण लक्षात आहेत आपल्या? संभाजी महाराज लक्षात आहेत, शिवाजी महाराज लक्षात आहेत, कारण त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी संपूर्ण आयुष्य वाहून घेतलंय स्वराज्यासाठी, बलिदान दिलेलं आहे. असे लोक लक्षात आहेत आपल्याला आणि लक्षात ठेवायचे. तेव्हा हा सगळा जो वेडेपणा सुरू आहे तो थांबणं आवश्यक आहे आणि याच्यात मीडियाची महत्त्वाची भूमिका आहे. रोज उठून मीडियाचे लोक कोणतरी उथळ प्रतिक्रिया देतात, त्यांच्यासमोर बूम धरून उभे राहतात आणि ते प्रतिक्रिया देतात, हे सगळं मनुवादी आहे, ब्राह्मणवादी राजकारण आहे, महाराष्ट्र कोणत्या दिशेने चाललेला आहे. असल्या लोकांना थारा देण्यापेक्षा जे इतिहास संशोधक आहेत खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रतिक्रिया घ्या. भलेही त्यातून सनसनाटी निर्माण होणार नाही, पण खरा इतिहास तरी लोकांसमोर येईल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.